Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नैसर्गिक अनुदान घोटाळ्यामधील आणखी एक आरोपी आर्थिक गुन्हे शाखेकडून बीड येथून अटक. तब्बल 90 कोटी रुपयांचा अपहार, आरोपी शासकीय कर्मचारी. या प्रकरणातील आरोपींना 9 दिवसाची पोलीस कोठडी. जालना जिल्ह्यातील अंबड व घनसावंगी तालुक्यात झालेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. त्यामध्ये शासनाने वेळोवेळी 4 GR काढून बाधित शेतकऱ्यांना अनुदान जाहीर केले होते. त्यामध्ये अंबड व घनसावंगी तालुक्यात याद्या अपलोडिंगचे काम काज करणारे संबंधित अधिकारी कर्मचारी यांनी मोठ्या प्रमाणावर बोगस शेती नावावर नसलेले नावे याद्यामध्ये अपलोड करून त्यांच्या नावे आलेल्या शासनाचे अनुदानाची रक्कम त्यांच्याकडून परस्पर परत घेतल्यासंबंधी तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्यामुळे तत्कालीन जिल्हाधिकारी यांनी सदर प्रकरणात सत्यता पडताळणीसाठी चौकशी समिती गठीत केली होती. चौकशी समितीने चौकशी करून एकूण 240 गावामध्ये 24,90,77,811 इतक्या शासकीय रकमेचा अपहार झाला असल्याबाबत अहवाल दिल्यानंतर सदर प्रकरणात पोलीस स्टेशन अंबड येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 453/2025 कलम 316(4), 316(5), 318(4), 324(5), 336(3), 338, 340(2), 339, 238, 3(5) BNS सह कलम 52, 53 आपत्ती व्यवस्थापन कायदा 2005 अन्वये गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस अधीक्षक साहेब जालना यांच्या आदेशान्वये आर्थिक गुन्हे शाखा जालना करीत आहे. सदर गुन्ह्यात यापूर्वी सुशीलकुमार दिनकर जाधव वय 36 वर्ष, शिवाजी श्रीधर ढालके वय 34 वर्ष तलाठी, साहेबराव उत्तमराव तुपे वय 51 वर्ष व्यवसाय खाजगी नोकरी, मनोज शेषराव उघडे वय 39 वर्ष व्यवसाय नोकरी, कल्याणसिंग अंबरसिंग बमनाथ वय 35 वर्ष व्यवसाय तलाठी, रामेश्वर गणेश बारहाते वय 35 वर्ष व्यवसाय नोकरी यांना अटक करण्यात आली असून उर्वरित आरोपीचा शोध लवकरात लवकर लावून त्यांना तात्काळ अटक करण्यासंबंधी माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांचे आदेश असल्याने गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना तांत्रिक विश्लेषणा आधारे व गोपनीय माहिती आधारे आज रोजी सातवा आरोपी नामे बाळू लिंबाजी सानप, राहणार द्वारका निवास, नंदनवन कॉलनी, ग्रामसेवक कॉलनी, अहिल्यानगर रोड, बीड, जिल्हा बीड येथे रात्री आल्याची गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळताच वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ आर्थिक गुन्हे शाखेचे पथक जालना येथून निघून बीड येथे पोहोचले व मिळालेल्या माहितीप्रमाणे शिवाजीनगर पोलीस ठाणे बीड यांची मदत घेऊन आरोपीचा शोध घेतला. आरोपी हा त्याच्या राहत्या घरी मिळून आल्याने त्याच गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदर आरोपीस माननीय न्यायालयासमोर हजर करण्यात आले. माननीय न्यायालयाने दोन्ही पक्षाची बाजू ऐकून घेतल्यानंतर आरोपींची 9 दिवसाची PCR मंजूर केली आहे. सदरची कामगिरी ही माननीय श्री अजयकुमार बन्सल, पोलीस अधीक्षक जालना, श्री आयुष नोपानी, अपर पोलीस अधीक्षक जालना, श्री सिद्धार्थ माने, प्रभारी पोलीस उपअधीक्षक आर्थिक गुन्हे शाखा जालना यांच्या मार्गदर्शनाखाली श्री मिथुन घुगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आर्थिक गुन्हे शाखा जालनासोबत त्यांच्या पथकाने पार पाडली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.